भजनाच्या गायनातून जो काही संस्कार मनावर आणि व्यक्तिमत्वावर होईल त्यातून चांगलं परिवर्तन होईल असा मला विश्वास आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आदरणीय कृष्णाभाऊ आपले कलेक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचंही स्वागत करतो आणि आपण सगळ्यांनी याचा आपल्या जीवनात भजनाच्या माध्यमातून अजून आनंद निर्माण व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद साहेब. आता आपण साहित्याला वाटप सुरू करतोय. टोकन क्रमांक 1 गौरीशंकर बाल गणेश महिला मंडळ. या टोकन क्रमांक 1. टोकन इकडे द्यायचं. हा, टोकन क्रमांक 1चं पहिलं वाटप आज सुरू आहे. याच पद्धतीने सगळ्या मंडळांना इथे यायचं आहे. हा, निघा. आपलं टोकन इथे जमा करा. आपलं टोकन इथे जमा करा. टोकन द्या. टोकन क्रमांक 1 कुठे आहे? द्या टोकन. हा, 2 विश्व वीर बजरंगी भजन मंडळ, टोकन क्रमांक 2. चला टोकन इकडे जमा करा. टोकन क्रमांक 3, टोकन क्रमांक 3. चला टोकन क्रमांक 3 त्रिदेव मंडळी सांस्कृतिक भजन मंडळ. या. हा, हे 3 आहे. हा, 3 नंबर. हा, ते फोटोग्राफर जसं सांगतात तसं अरेंज करा. टोकन क्रमांक 4. अर्धे इकडे वा, अर्धे तिकडे वा. हा, टोकन क्रमांक 5. 5 सुरू आहे. 5 5 दिलाय. हो, 5 दिलाय.
हा दुसरा. चला, टोकन क्रमांक 7 गजानन भजन मंडळ. हा या. टोकन क्रमांक 9 अनुसया महिला भजन मंडळ. टोकन हा थांबा थांबा, एक मिनिट थांबा. पुढे बघा ताई, पुढे बघा. हा चला चला. टोकन क्रमांक 10. चला 11, टोकन क्रमांक 11. चला या काका. टोकन क्रमांक 12. हा 13. चला चला ताई चला. टोकन क्रमांक 13. हा टोकन क्रमांक 14 श्रीकृष्ण भजन मंडळ नागपूर. चला ताई या या. 14. हा पुढचा 17, टोकन क्रमांक 17 अंजनी सूत महिला भजन मंडळ. हा या या. हा चला. हा टोकन क्रमांक 17 झाला. 8 8. हा हा कुठला आहे? 18 भोलेनाथ भैला भजन. या ताई. 18 18. हा 19 साई गजानन महिला भजन मंडळ.
या ताई या, टोकन द्या. टोकन कुठलं आहे? कोणता क्रमांक आहे? यांना द्या. पुढचा टोकन क्रमांक 20. हा 21 मा शेरावाली. हा या, टोकन क्रमांक 21 मा शेरावाली. फोटो काढताना साहेबांच्या सोबत आपल्याला फोटो घ्यायचा आहे. अर्धे तिकडे उभे राहा, अर्धे इकडे उभे राहा, म्हणजे मग वेळ नाही जाणार. चला चला. हा टोकन क्रमांक 24 गजानन माऊली. हॅलो, चला. हा हे घे. कोणता आहे ताई टोकन? हा 24. चला या ना. टोकन क्रमांक 25 विठ्ठल रुक्मिणी भजन मंडळ. हा चला. हा 25. कुठला ताई 25? हा 26 संत कबीर बाबा भजन मंडळ. हा चला ताई चला. कोणतं टोकन आहे? हा हा चला हे घ्या 26. 28 सच्चिदानंद भजन मंडळ. चला ताई. हा हे घ्या 28 घ्या ताई. भजे द्या. हे घ्या. टोकन कुठे आहे? काय क्रमांक आहे? हा चला घ्या. हा फॉर्म तिकडे दाखवा. 29 राधाकृष्ण महिला मंडळ.
एक अनाउन्समेंट करा की 185 जेवढी लोक आहेत ते सगळ्यांनी मागे येऊन उभे राहावे. ठीक आहे. 185.
हा कोणता क्रमांक आहे ताई? टोकन टोकन कुठला आहे? हा हे घ्या 29. हा
185 नंतरच्या लाईनअप करा.
185च्या नंतरचं लाईन अप करा. 185चं लाईन अप. हा टोकन क्रमांक 30. कोणता आहे ताई टोकन? 30. 31 जय हनुमान भजन मंडळ 31. या ताई, याला या दादा चला. कोणता 31? हा काही फॉर्म घ्या, तिकडे घ्या, साहित्य घ्या. 32.
या ताई, टोकन कुठे आहे? कोणता क्रमांक आहे ताई? 32. हा, हे घ्या. हा, 33 अनुसया माता भजन मंडळ 33. कोणता आहे ताई टोकन? त्यांना द्या. ठीक आहे, फॉर्म. 34 कोणता आहे ताई टोकन? टोकन कुठे आहे? कोणता क्रमांक आहे? 34. हा, हा घ्या फॉर्म. हे फॉर्म तिकडे दाखवा, साहित्य घ्या. 35. चला चला या, टोकन द्या. हा, कोणता क्रमांक आहे? हा, हे घ्या 35. फॉर्म घ्या ताई. हा, 36 श्रीराम महिला मंडळ. चला या, 36 टोकन द्या. 36. हा, 37. चला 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 ताई, चला इकडे द्यायचं टोकन. काय 37 ताई, इकडे द्या. हा, 38. इकडे पहा, घ्या. हा, चला चला 38, 37 यांना द्या. हा, तिकडे समोर पहा. हा, चला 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 39. ताई कुठला आहे? चला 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 40. कुठला आहे टोकन ताई? द्या इकडे. हे 40. हा का फॉर्म घेऊन जा. चला 41. नवचेतना शिव हनुमान दुर्गा माता मंदिर संस्था पवन नगर. हा, चला कुठला आहे साहेब? हा, हा फॉर्म घेऊन जा, तिकडे घ्या साहित्य. 42. हा, चला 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 इकडे या. अठे अठे. हा द्या. 43 गुरुदेव भजन मंडळ भिलगाव.
नंतर घ्या ना दादा, फोटो काढायचा. गजर घ्यायचा आहे म्हणते माऊलीचं.
सगळ्या महाराजांचाच गजर सुरू आहे, दुसरा कुठला गजर सुरू आहे? चला, हे कुठला आहे? 43. हा, 44. श्री गुरुदेव सेवा भजन मंडळ. चला चला. हा, कुठला आहे काका टोकन? चला घ्या. चला, 45. तुकडोजी गुरुकृपा मंडळ नागपूर. तुकडोजी गुरुकृपा मंडळ नागपूर. चला, हे घ्या, हा फॉर्म घ्या, टोकन द्या इथे, इकडे. हा टोकन यांना द्या. 46. हा, या ताई, टोकन द्या इकडे. हा घ्या फॉर्म 46. हा, 47. जय अंबे महिला मंडळ. हा, चला ताई, चला चला चला, या, हे घ्या, टोकन द्या, टोकन द्या. 48. चला चला, 48. हो, 48 टोकन द्या. 50 या. श्रीदेवी रेणुका माता महिला मंडळ, या ताई या. 50. हा, 52. हा, या या या. जय संतोषी महिला भजन मंडळ.